नमस्कार, माझे नाव गायत्री दिगंबर उदावंत, इयत्ता नववी. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूजतर्फे आयोजित करण्यात आलेल्या महावक्तृत्व स्पर्धेमध्ये मी सहभाग नोंदवला आहे आणि मी गायत्री आज तुम्हाला सव्वीस जानेवारी या दिवसाचं महत्त्व पटवून देणार आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका. जास्त वेळ न गमावता मी लगेचच माझ्या मनोगताला सुरुवात करते. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्र भूमीला मी प्रणाम करते. महाराष्ट्राच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, महात्मा फुले या सुपुत्रांना मी वंदन करते. संत ज्ञानेश्वरांपासून ते संत तुकारामांपर्यंत अनेक महान संतांनी भक्तिमार्ग मजबूत करून लोकांना जोडण्याचे काम केले आहे. या पवित्र मातेनं तानाजी मालुसरे, बाजीप्रभू, अहिल्याबाई होळकर, स्वातंत्र्यवीर सावरकर, लोकमान्य टिळक अशी अनेक रत्ने दिली आहेत. महाराष्ट्राच्या या सर्व विभूतींना मी नमन करते व प्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हिंदू मुस्लिम सिख और ईसाई हर धर्म के लोग अनेक, हिंदू मुस्लिम सिख और ईसाई हर धर्म के लोग लोग अनेक, मानवता ही धर्म हमारा जिससे बने हम सब एक, मानवता ही धर्म हमारा जिससे बने हुए हम सब एक. काले गोरे में भेद नहीं, बना हुआ है हम सब में भाईचारा, काले गोरे में भेद नहीं, बना हुआ है हम सब में भाईचारा, जग में सुंदर देश हमारा, जग में सुंदर देश हमारा, जग में सुंदर देश हमारा. मला हे वाक्य म्हणताना अतिशय आनंदाने, अतिशय अभिमान वाटतो की भारत हा माझा देश आहे, मी या भारत देशाची रहिवासी आहे. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन प्रत्येक भारतीयांसाठी सन्मानाचा, आनंदाचा, उत्साह उत्साहाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला असला तरी भारताला खरी गरज गरज होती ही संविधानाची, कारण संविधानाशिवाय आपल्या भारत देशाचा राज्यकारभार हा सुरळीतपणे चालणार नव्हता. म्हणून संविधान निर्मितीचे महान कार्य सुरू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या संविधान समितीने दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस अथक परिश्रम घेऊन आपल्या भारत देशाचे समृद्ध संविधान तयार केले. हे संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात येऊन भारत प्रजासत्ताक म्हणून घोषित करण्यात आला आणि तेव्हापासून आपण सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. या थोरवीरांनी आपला भारत देश प्रजासत्ताक करण्यासाठी, आपल्या भारत देशाला स्वतंत्रता देण्यासाठी अनेकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. अशा थोरवीरांच्या थोर कार्यासाठी त्यांना एक सल्यूट तर बनतो. शहीदों का सपना सच हुआ, हिंदुस्तान तब स्वतंत्र हुआ, शहीदों का सपना सच हुआ, हिंदुस्तान तब स्वतंत्र हुआ, आओ सलाम करें इन वीरों को जिनके वजह से भारत गणतंत्र हुआ, आओ सलाम करें इन वीरों को जिनके वजह से भारत गणतंत्र हुआ.
संविधानानुसार भारत सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य बनला आहे. तो न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व यांना चालना देत असतो. पण आज देशातील जातीय दंगली, दहशतवाद, भ्रष्टाचार, महिलांवरील अत्याचार वगैरे वगैरे पाहिल्यास प्रश्न पडतो की हाच तो क्रांतिकारकांच्या स्वप्नातला भारत का? यासाठी त्यांनी अथक परिश्रम घेऊन आपल्याला स्वातंत्र्य दिले आहे का? नक्कीच नाही मित्रांनो. आपल्या देशाची काळजी आपणच घेतली पाहिजे. या थोरवीरांनी आपल्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली, आपल्या भारत देशाला स्वतंत्रता दिली आणि त्याच देशात आपण घाण करतोय. संविधानाने दिलेले अधिकार जसे की आपल्याला माहीत आहे, तसेच कर्तव्य जाणून घेतले पाहिजे व त्याचे पालन केले पाहिजे. मला आज वाईट तर या गोष्टीचं वाटतं की आजचा नौजवान कानात हेडफोन लावून बाईक जोरात चालवताना आपल्या धरतीमातेला तुडून जाताना तो हे विसरून जातो की ज्या धरतीमातेला तो तुडून जातोय ना, त्याचा इंच इंच मिळवण्यासाठी माझ्या पूर्वजांनी कित्येक बलिदान दिले. मला आज वाईट तर या गोष्टीचं वाटतं की आजचा नौजवान खांद्यावर जबाबदारी आहे राष्ट्र निर्मितीची, खांद्यावर जबाबदारी आहे समाजाच्या आशा आकांक्षांना पूर्ण करण्याची, तो आज मला पबजी आणि दारूच्या नशेत वाहवत जाताना दिसतो. आजच्या काळात बेईमानीला बाजूला ठेवून इमानदारीने केलेलं प्रत्येक काम म्हणजे देशभक्ती होय. कर्तव्य दक्षतेचं पालन करणे म्हणजे देशभक्ती होय. आपण आपल्या भारत देशाला अधिक समृद्ध बनवू शकतो जेव्हा आपण देशात वाढ- देशात वाढणारी बेरोजगारी, देशात वाढणारी गरिबी, देशात वाढ- वाढणारी महिलांवरील अत्याचार वगैरे वगैरे आपण पुनरुत्थान थांबवून देऊ. आपण आपल्या भारत देशाला अधिकाधिक समृद्ध बनवू शकतो जेव्हा आपण प्रदेशातील प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात पाणी पोहोचू शकतो, जेव्हा आपण देशातील गरिबातील गरीब विद्यार्थी सुद्धा एक चांगले शिक्षण घेऊ शकेल, जेव्हा एका गरिबाच्या झोपडीला बदलून आपण त्याला त्याचं पक्कं घर देऊ, तेव्हा आपण आपल्या भारत देशाला अधिकाधिक समृद्ध बनवू शकतो. आपल्या भारत देशाचा आपल्या भारत देशाचा ध्वज जेव्हा उंचावर फडकवला जातो ना, तेव्हा मला अतिशय आनंदाने अतिशय अभिमान वाटतो. ह्या ध्वजाचं महत्त्व तुम्हाला माहित आहे का? या ध्वजात चार रंग आहे, केशरी, पांढरा, हिरवा आणि निळा. प्रथम केशरी. केशरी या रंगातून त्याग व धैर्य धैर्य या भावनांचा बोध होतो. मधल्या भागात पांढरा रंग आहे. पांढऱ्या रंगातून प्रकाशाचा, शांती आणि प्रकाश, शांती आणि पावित्र्याचा बोध होतो. खालील भागात गडद हिरवा रंग आहे. गडद हिरव्या रंगातून निसर्गाशी असलेले आपले नाते दर्शवितो व शांती व समृद्धीचा बोध होतो. निळ्या रंगाचे अशोक चक्र आहे, ते सागराप्रमाणे अथांगता व कालचक्र व बदलत जाणारे जग सूचित करतो करतो. अशा महान ध्वजाला मी सलामी देते व जाता जाता एवढेच म्हणेन की उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला. चला करूया संविधानाचा आदर आज, चला करूया संविधानाचा आदर आज, ज्याने दिला आपणास जगण्याचा आणि शिकण्याचा अधिकार, ज्याने दिला आपणास जगण्याचा आणि शिकण्याचा अधिकार. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते सूर्य तळपतो प्रगतीचा, स्वातंत्र्याची ध्वजा फडकते सूर्य तळपतो प्रगतीचा, भारतभूच्या पराक्रमाला आमचा मानाचा मुजरा, भारतभूच्या पराक्रमाला आमचा मानाचा मुजरा. जय हिंद, जय महाराष्ट्र. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा.